विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन चैत्यभूमी दादर येथे होत असताना राज्य, देश आणि जगभराच्या कानाकोपऱ्यातून लाखो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. मात्र सर्वात जोखमीची आणि आव्हानात्मक बाब आहे ती म्हणजे त्यांची रक्षण करणं आणि त्यांना सुरक्षा पुरवणं. या सुरक्षेचं काम जे मुंबई पोलीस करतायत त्याचे DCP Ganesh Gawade sir news state महाराष्ट्रावर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, दिवसेंदिवस आपण बघतो की मोठ्या प्रमाणावर लाखोच्या पटीनं अनुयायांमध्ये वाढ होते. काय सांगाल, ही जी वाढती संख्या आहे अनुयायांची ती कशी आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या हँडल करता, कसं नियोजन आहे, एकूणच कसा आराखडा आहे?
यावर्षी 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पोलीस विभागाकडून संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. अनुयायी ज्या नजीकच्या रेल्वे स्टेशन्सवर पोहोचणार आहेत, जसं की Dadar railway station, Matunga road railway station, Prabhadevi, Parel या सर्व ठिकाणांपासून जे येणारे मार्ग आहेत चैत्यभूमीपर्यंतचे, त्या संपूर्ण मार्गावर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त चैत्यभूमीतून जे दर्शनाची किंवा अभिवादनाची रांग लागत असते त्या अभिवादनच्या रांगेला देखील आपण बंदोबस्त ठेवलेला आहे. युनिफॉर्मसोबत प्लेन क्लोथमधील बंदोबस्त आहे आणि बंदोबस्तामधील महत्त्वाची गोष्ट म्हणजे समता सैनिक दलाचे सैनिक हे सुद्धा समन्वय ठेवून आमच्यासोबत बंदोबस्त करत आहेत. या व्यतिरिक्त आपण बाहेरून जवळपास आम्हाला 12 SRPFच्या प्लाटून्स मिळालेल्या आहेत, RCPच्या 3 प्लाटून्स मिळालेल्या आहेत, आमच्याकडे वरुण वाहन आहे, वज्र वाहन मिळालेलं आहे, CCTV vans आमच्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे त्या शिवाजी पार्क या ठिकाणी देखील CCTVची व्यवस्था केलेली आहे. ज्या ठिकाणी महानगरपालिकेने राहण्याची व्यवस्था केली आहे त्याच ठिकाणी पोलीस कंट्रोल रूम उभारण्यात आलेला आहे. CCTVच्या माध्यमातून देखील आपण सर्वेलन्स ठेवत आहोत, जेणेकरून प्रत्येक अनुयायाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक अनुयायावरती लक्ष राहील, त्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. ट्रॅफिकचं सुद्धा आम्ही नियोजन असं केलेलं आहे की जेणेकरून वाहतुकीला कुठे अडथळा निर्माण होणार नाही आणि व्यवस्थित सर्व बंदोबस्त पार पाडला जाईल, अनुयायी सुरळीतपणे पोचू शकतील.
सर, ज्या पद्धतीनं देशभरातून अनुयायी येतात तर देशभरातून VIP देखील मोठ्या प्रमाणावर येतात, प्रमुख व्यक्ती, लोकप्रतिनिधी असतील, नेते असतील, राज्यपाल महोदयांपासून सगळी ही व्यवस्था असते. VIPसाठी कशी व्यवस्था केलेली आहे, अनुयायांसाठी कशी व्यवस्था केलेली आहे, दर्शन घेण्यासाठी अनुयायी ज्या पद्धतीनं रांगेत जातात, VIPंसाठी काय मोमेंट असणार आहे उद्याची, कसं अभिवादन असणार आहे?
आपण जे अनुयायी दूरवरून दर्शनासाठी अभिवादनासाठी आलेले आहेत त्यांच्याकरिता आपण दर्शनाची रांग ही वरळी नाक्यापासून तर सस्मिरा, कीर्ती कॉलेज, त्याच्यानंतर बबन प्रभू चौक इथून आतमध्ये चैत्यभूमीमध्ये प्रवेश करणार आहेत. VIP जे येणार ते VIP Baban Prabhu चौकातून थेट तोरणा गेटमधून त्यांना प्रवेश दिलेला आहे, परंतु खूप थोडे VIP हे तोरणा गेटमधून आत येतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र वेगळे रूट आहेत येण्याचे आणि जाण्याचे रूट, त्याच्यामुळे त्यांचं कुठेही ओव्हरलॅप होणार नाही आणि सुरक्षितरित्या VIPची मुवमेंट होऊ शकेल.
सर्व या मोमेंटवर स्वतः IG साहेब असतील किंवा संपूर्ण सिनियर पोलीस अधिकारी, वरिष्ठ अधिकारी मुंबईचे या ठिकाणी बंदोबस्तामध्ये सहभाग आहेत. एकूण बंदोबस्तामध्ये किती पोलीस अधिकारी आहेत आणि किती पोलीस कर्मचारी आहेत?
अधिकाऱ्यांची संख्या पुरेशी आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव मी या ठिकाणी संख्या सांगत नाही, मात्र पुरेशा प्रमाणात आम्ही बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे.
आपल्यासोबत न्यूज स्टेट महाराष्ट्रावर DCP Ganesh Gawade sir होते. यांनी एकूणच पोलीस बंदोबस्त कशा पद्धतीचा आहे याचा आराखडा त्यांनी या ठिकाणी न्यूज स्टेटवर मांडला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, दादर, मुंबई.